तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
गुवाहाटीच्या संदर्भात ज्यांनी काही खुणावलं असेल त्याला मी नामर्द म्हटलं. आणि सरकार आहे ना, शेतकऱ्यासाठी नामर्दच आहे ना. शेतकऱ्यासाठी कुठे मर्दांगी दाखवतोय? अभी तो 56 इंच का सीना दिखना चाहिए किसानों के लिए.
शासनही देव, धर्म, भाषा आणि याच्यातच गुरफटून ठेवत आहेत. जे खरे मुद्दे आहेत ते बाजूला राहतात असंही आपण आरोप केला.
तसंच आहे ना. बटेंगे तो कटेंगे ह्या शब्दानं शेतकऱ्याला वाचवण्याची ताकद आली का? राम मंदिरात जेवढं पुण्य भेटलं भाजपले, तेवढं राम ठाकरेच्या आत्महत्यामध्ये ते पाप फेडणार कसं ते आम्हाला सांगितलं पाहिजे ना भाजपनं. हा जो शेतकरी रोज 1200 यांची सत्ता आल्यानंतर 1200 हिंदू शेतकरी मरण पावला. मग कापला कोण हो हा? मुसलमानानं कापला? दुसऱ्या धर्मानं कापला? तुमच्या सत्तेतल्या धोरणामुळे माझा शेतकरी, हिंदू शेतकरी मेला, त्याचं काय? त्याचं उत्तर दिलं पाहिजे ना. आम्ही आवाहन करू, गावोगावी जाऊ, फिरू, भेटू, त्यांना हे सांगू. जसं 2000 किलोमीटर पायी फिरायचा एकंदरीत आमचा मानस आहे टप्प्याटप्प्यानं, आणि लोकांपर्यंत जाऊ, पाहू, आपण एक प्रयोग करायला काय हरकत आहे. आणि मग मराठीसाठी म्हणून एकत्र होत असाल, हिंदू म्हणून एकत्र होत असाल, ओबीसी म्हणून, मराठा म्हणून एकत्र होत असाल, तर शेतकरी शेतमजूर आहे म्हणून एकत्र झालं तर मी सांगतोय, इथं जरी आम्ही एकत्र झालो म्हणजे 5 ते 4 लाख शेतकरी यवतमाळमध्ये आहे, त्यातला 1 लाख काय 50,000 जरी यवतमाळचा एकत्र झाला तरी सत्तेतल्या माणसाला सुसू येईन, पॅन्ट सोडाची पण फुरसत भेटणार नाही, एवढी लघवी येईन त्याले.
आपण अन्नत्याग आंदोलन केलं. या अन्नत्याग आंदोलनानंतर शासनाने आपल्या समोर काय प्रस्ताव ठेवला आणि त्या प्रस्तावाची पूर्तता कुठपर्यंत?
आमची बैठक झाली, चांगली झाली. किमान 12 मंत्री होते. बावनकुळे साहेब असेल, तिकडे सहकार मंत्री असेल, आमचे गणेश नाईक असेल, मेंढपाळाचा प्रश्न होता. या सगळ्या याच्यावर त्यांनी म्हटलं का नाही, बिलकुल तुमच्या मागण्या रास्त आहे आणि आम्ही त्या करणार. मग त्यांना म्हटलं तुम्ही शासन निर्णय कधी काढणार ते सांगा. ज्या दिवशी शासन निर्णय निघाल तेव्हा आमचं समाधान होईल. मीटिंग चांगली झाली, म्हणजे काय म्हणतात, जेवण चांगलं झालं पण जेवायलाच भेटलं नाही, त्याला काय अर्थ आहे? पण शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत आम्ही ठाम आहोत. कर्जबाजारीची, कर्जमाफीची तारीख सांगितली पाहिजे या बाबतीत, आणि आम्ही जे मुद्दे छेडले त्याच्यावर शासन निर्णय निघाले पाहिजे. नाही तर 2 तारीख अटळ आहे. खरं ताकदीनं लोक येणार, मुंबईत मावणार नाही अशी अवस्था आम्ही निर्माण करू.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं मलकापूर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.